नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझा यूट्यूब चॅनल ध्यास शेतीचा या चॅनलमध्ये आपलं मनावून स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये मी टाकलं होतं की आपल्याला की रोपांची निवड किंवा कलमांची निवड कशा पद्धतीने केली पाहिजे. मी ऋषिकेश सकपाळ. आपला आज विषय आहे की रोपांची किंवा कलमांची निवड कशी करावी. मी त्यासाठी एक पॉईंट काढून आले, ते मी तुम्हाला स्टेप वाईज स्टेप वाईज सांगत आहे. काय होतं, आपले बरेच शेतकरी काय करतात की त्यांना वाटतं की जास्त वर्षाची कलमं आणली की मोठी कलमं आणली की मोठ्या बॅगमधले की त्यांना पटकन उत्पन्न मिळतं असं त्यांना वाटतं. पण काय होतं प्रॉब्लेम, दोन तीन वर्ष जेव्हा आपण कलमं आणतो तेव्हा प्रॉब्लेम काय होतं की बॅग जी असते बॅगेमध्ये आहेत ना, पॉलिथिनची बॅग असते ब्लॅक कलरची, त्याच्यामध्ये काय होतं की ती जी सोटमुळं असतात ना ते शेवटी क्रॉस फिरले जातात. आणि दुसरा मुद्दा असा आहे की त्याच्यामध्ये एक सोटमूळ असतो जो झाडाच्या बरोबर कुंडीच्या आपल्या जी पॉलिथिनची कुंडी असते आपली रोपाची किंवा कलमाची, त्याच्याबरोबर मध्ये एक सोटमूळ असतो. तर सोटमूळ काय होतं, आपण जेव्हा झाडं लागवड करतो जून महिन्यामध्ये किंवा मेच्या एंडिंगला आपला पाऊस पडतो कोकणामध्ये, तेव्हा प्रॉब्लेम कसा होतो की ती मुळं आहेत ना अशी गोल फिरल्यामुळे बॅगमध्ये ती जमिनीत प्रॉपर सेट होत नाही आणि आपला जो सोटमूळ असतो तो जमिनीमध्ये क्रॉस घेतो. जेव्हा क्रॉस गेल्याने प्रॉब्लेम कसा होतो की क्रॉस गेल्याने जेव्हा आपलं झाड आहे ना ते प्रॉपर जमिनीमध्ये सेट होत नाही. सेट नाही झाला प्रॉब्लेम कसा होतो की झाडांना मग काय होतं, पाणी धरून ठेवण्याची क्षमता किंवा झाड प्रॉपर असं सेटमध्ये उभा राहत नाही, असे वेगवेगळे प्रकारचे प्रॉब्लेम सुरू होतात. केव्हा केव्हा असं होतं की परिणामी काय होतं की कलमांची लागवड आपण काय होते चुकीच्या पद्धतीने केली नाही, जास्त वर्षाची झाडाची लागवड केली तर प्रॉब्लेम त्यांचं आयुष्यमान एकदम फार कमी राहतो. आणि कधी कधी असं होतं की हलकासा वातावरण बदल झाला की काय होतं, मोहर काळा पडतो, असा एक प्रॉब्लेम येतो. दुसरा असा प्रॉब्लेम असा येतो की हलका मोठा वारा बिरा आला, वादळ वारा आला की झाडं आहेत ती कशी कोळमळून उलटी उलटी पडतात, मग शेतकऱ्यांचा आर्थिक मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. दुसरी गोष्ट काय अशी होते की आपण ती लागवड करण्यासाठी आपली बाग जी घडवण्यासाठी आपला जो वेळ खर्च केला असतो, आपला पैसा खर्च केला असतो, तो खूप मोठ्या प्रमाणात त्याचे नुकसान होते. त्यानंतर दुसरा असा विषय असा की काय होतं की मोहर हा आहे ना बदलत्या वातावरणात हलकासा काळा पडतो, कधी कधी जास्त प्रमाणात सुद्धा काळा पडतो. आपण जेव्हा दोन तीन वर्षाची कलमाला लागवड करतो, ती काजूची असो या आंब्याची असो, तेव्हा काय होतं हलकसं बदलतं वातावरण झालं ना की मोहर पटकन काळा पडतो. मोहर काळा पडला याचा परिणाम असा होतो की आपल्या लागवडी मोठ्या प्रमाणात होतो, आपलं उत्पन्न प्रॉपर एकदम पूर्ण घटलं जातं, शेतकऱ्याचं पूर्ण आर्थिक नुकसान होतं. आणि त्यानंतर असा एक प्रॉब्लेम आपल्याला दिसून येतो की काय होतं, आता उदाहरणार्थ हा पकडा असा हा आपला काजू लागवड केलेला आहे, ह्याचा काय होतो, एक शेंडा पोखरणारी आळी असते, इकडनं वरणा पोखरत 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 अशी खाली येते आणि परिणामी काय होतं पूर्ण खाली पूर्ण झाडावर पोचते आणि आपलं पूर्ण काजू आपलं पूर्ण मरून जातं. आणि दुसरा कसा प्रॉब्लेम असा किडीमध्ये कसा होतं की आपण जेव्हा कलम लावतो झाडांचा, दोन तीन वर्षे कलम लावतो, आपण जून महिन्यात लागवड केली, काही महिन्यानंतर आहे ना झाडाच्या बरोबर बुंद्याला एक शेंडा पोखरणारी असतात ना, म्हणजे खाली शेंडा जमिनीतली कशी शेंडा पोखरणारी कशी आळी असते तशी खाली एक खोडं पोखरणारी एक आळी असते. ती काय होते खाली म्हणजे जी पोखरणारी आळी असते ना ती हळूहळू ती काय करते, जी कोळी मुळं आहेत ना ती पूर्ण खाऊन टाकते.
म्हणून शेतकऱ्या बांधवांना अगदी माझं मनापासून सांगणं आहे की जेवढं शक्य होईल तेवढं आहे ना आपण एक वर्षाची कलम लागवड केली पाहिजे. म्हणजे जे शेतकऱ्यांचा आपला फायदा आहे ना हा मोठ्या प्रमाणात होऊन जाईल. आणि शेतकऱ्यांनी एक वर्ष लागवड केलेल्या झाडांचा फायदा काय होतो, आंबा असो काजू असो, मी आपल्याला डिस्क्रिप्शन मध्ये जसं नुकसान होतात ना त्याच्या विरुद्ध फायदे होतात. मग ते फायदे काय काय होतात ना मी थोडक्यात तुम्हाला दोन मिनिटात सांगतो, व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आणि त्याचे फायदे आहेत मी डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला लिहून पाठवतो. पहिला मेन फायदा असा आहे की आपण जेव्हा एक वर्ष कलम लागवड करतो तेव्हा काय होतं, झाडाची मुळं प्रॉपर जमिनीत सेट होतात. सोटमूळ प्रॉपर जमिनीमध्ये आपण लागवड केल्यानंतर गेल्यामुळे काय होतं की त्याची वाढ सशक्त होते, झाड आपल्याला व्यवस्थित उत्पन्न देतं. दुसरी गोष्ट अशी प्रकाश संश्लेषणाची क्रिया किंवा जमिनीमध्ये अन्नद्रव्य शोषणाची क्रिया ती व्यवस्थित एकदम व्यवस्थितरित्या पार पाडली जाते. त्यामुळे काय होतं आपल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न हे व्यवस्थित भर पडली जाते. त्यानंतर काय होतं की की आपण लागवड केलेली एक वर्षाची लागवड केली ना काजू किंवा आंबे, त्याचा परिणाम असा होतो की आपल्याला उत्पन्न सुद्धा थोडंसं उशिरा मिळतं. पहिल्यांदा दोन वर्ष आपल्याला मेंटेनन्स करावा लागतो, नाही असं नाही, पण दोन वर्ष मेंटेनन्स केल्यानंतर आपल्याला त्यानंतर एक तीन चार वर्षानंतर झाडाचं आपल्याला व्यवस्थितरित्या एक प्रॉपर आपल्याला उत्पन्न मिळतं. त्यानंतर असं आहे की आपण काय होतं की आपण काजूंना फवारणी करतो किंवा खतं घालतो. एक वर्ष झाडांना आपण खतं किंवा फवारणी घातली ना की रिझल्ट मिळण्याची शक्यता जास्त असते. पण तुम्ही दोन तीन वर्षाच्या झाडांना जेव्हा फवारणी करता किंवा अशी खतं घालता तुम्हाला पाहिजे रिझल्ट मिळत नाही. म्हणून तर शेतकरी बांधवांना माझ्या अगदी मनापासून तळमळीची विनंती आहे की शेतकरी बांधवांनी एक वर्षाची शक्य होईल तेवढा का काजू असो आंबा असो, आपल्याकडे कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात काजूची आणि आंब्याची लागवड केली जाते. त्याच्याकरता एक वर्षाची झाडं जास्तीत जास्त लोकांनी एक वर्षाची कलम किंवा रोपं आपण जी काय म्हणू आपण नर्सरी म्हणा ती लागवड केली पाहिजे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय किसान, जय जवान.